Mumbai मध्ये सध्या नवरात्रोत्सवाची धूम सुरू आहे. अशात मुंबईच्या कामाठीपुरामधील कामाक्षी देवी आकर्षणाचं केंद्र ठरतीये. कामाठीपुराची राजमाता म्हणून ही देवी ओळखली जाते. कामाक्षी देवीचं येल्लूर इथं मोठं प्रस्थ आहे. ज्यांना तिथं दर्शन घेणं शक्य होत नाही ते इथं येऊन दर्शन घेतात. वारांगणांच्या दारातील माती मिसळून देवीची मूर्ती तयार केली जाते. त्यामुळे कामाठीपुरातील या देवीला अनन्य साधारण महत्त्व प्राप्त झाले. देवीच्या अंगावर आणि मुकुटात मौल्यवान हिरे, सोन्याचे दागिने आहेत. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
Kamathipura मध्ये ही कामाक्षी देवी हे आकर्षणाचं केंद्रबिंदू बनलेलं आहे. Kamathipura मधली राजमाता म्हणून ह्या देवीची ओळख आहे आणि तिथे झी मीडियाची टीम पोचलेली आहे. तुम्ही बघू शकता, हीच ती देवी माताची मूर्ती आहे, कामाक्षी देवी मूर्ती. Kamathipura 5वी लेनमध्ये ही देवी बसते. ते आपल्याबरोबर इथले आयोजक आहेत. सर, काय देवीबद्दल सांगाल, ह्या उत्सवाबद्दल सांगाल, मूर्तीबद्दल काय सांगाल?
मूर्तीबद्दल अशी मूर्ती आहे की मूर्ती आम्ही लोक इकडेच बनवतो आणि या मूर्तीला 30 वर्षापासून आम्ही जे आमच्या इकडले दोन भाव आहे, सोनू गिन्नल आणि नानू गिन्नल, हे पुरा डायमंडचा काम हे 2 दिवसामध्ये 24 तासामध्ये हे दिवस रात्र एक करून ते लोक करतात. आणि बाकीचा जो चंद्रकांत गायकवाड आहे, जे सुप्रसिद्ध, ते आता त्यांचं काम ठाण्याला बी चालू आहे. ते आमच्या बिल्डिंगचे रहिवासी आहे चंद्रकांत गायकवाड, त्यांनी पुरा हे डेकोरेशनचा काम दरवर्षी ते काय ना काय डेकोरेशन करतात. आणि पर्सनली हे मुकुटचा जे साचा आहे ते हे साचा आमच्याशिवाय कुणाला मूर्तिकार देत नाही हा साचा मूर्तीचा. आणि हे पुरे मंडलचे पोरं वगैरे या मूर्तीची पुरी 24 घंटा देखभाल वगैरे करतात.
जे येल्लूर गाव आहे तिथली ही देवी आहे, मोठं मंदिर आहे आणि तिथे जर दर्शन घ्यायला जायला मिळत नाही, त्यामुळे तुम्ही इथे दर्शन घ्यायला या, अशीच योजना इथल्या मंडळाची आहे. आणि खरं तर एक जागृत मंडळ आहे आणि राजमाता म्हणून या देवीला संबोधलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह कपिल राऊत, झी मीडिया, Mumbai.